इंजिनिअरिंग करताय ना, मग I T कंपनीच्या जॉबची चिंता कशाला? संगमनेर आणि नाशिकमध्ये प्रसिद्ध असलेले अमोल सरांचे टेक्नो ऑर्बिट इन्स्टिट्यूट आहे ना. अमोल सरांच्या शिस्तीमुळं आणि टेक्निकल संस्कारांमुळं प्रोग्रामिंग डोक्यात नाही तर हृदयात उतरतं. पालकांनो, I T industry expert शिक्षक, उत्तम स्टडी मटेरियल, खास कंपनी ओरिएंटेड सिलेबस यामुळे गेली पाच वर्षात टेक्नो ऑर्बिटचे हजारो इंजिनियर्स लाखोंची पॅकेज घेत आहेत. मग वाट कसली बघताय? आता तुमची प्लेसमेंट होणारच. नवीन सुरू होणाऱ्या ऑफलाईन आणि ऑनलाईन बॅचसाठी आजच आपला प्रवेश निश्चित करा. टेक्नो ऑर्बिट, अमृतवाहिनी कॉलेजसमोर, घुलेवाडी, संगमनेर. संपर्क पंच्याण्णव पंचेचाळीस त्रेपन्न अठ्ठावन्न सत्तावन्न. राहुरी तालुक्यातील देवळाली प्रवरा येथील चैतन्य उद्योग समूहाच्या सन दोन हजार चोवीसच्या चैतन्य निर्णय दिनदर्शिकेचा प्रकाशन सोहळा चैतन्य मिल्कच्या सभागृहामध्ये पांडुरंग महाराज बावीकर यांच्या हस्ते आणि खासदार सदाशिव लोखंडे, माजी नगराध्यक्ष सत्यजित कदम यांच्या उपस्थितीमध्ये पार पडला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी खासदार लोखंडे होते. यावेळी व्यासपीठावर माजी नगराध्यक्ष सत्यजित कदम, चैतन्य उद्योग समूहाचे संस्थापक बाळासाहेब भांड, चेअरमन गणेश भांड, चैतन्य मिनरल वॉटर प्रकल्पाचे चेअरमन संदीप भांड, शिवसेनेचे संपर्क प्रमुख बाळासाहेब पवार, प्रशांत लोखंडे, चंद्रकांत म्हस्के, बालकीर्तनकार वैष्णवी नरोडे यांसह मान्यवरांची उपस्थिती होती.
ख्रिसमस नाताळच्या पवित्र दिनी चैतन्य उद्योग समूहाच्या चैतन्य दिनदर्शिकेच्या प्रकाशन सोहळ्याच्या निमित्ताने आम्ही सर्वजण या ठिकाणी या कार्यक्रमासाठी उपस्थित झालो. सर्वांच्या उपस्थितीमध्ये सर्वांच्या शुभ हस्ते चैतन्य उद्योग समूहाच्या दिनदर्शिकेचा शानदार प्रकाशन सोहळा या ठिकाणी संपन्न झाला आणि या कार्यक्रमाच्या निमित्ताने या उद्योग समूहावर आल्यानंतर या उद्योग समूहाचा यशस्वीतेची वाटचाल आणि उद्योगाची यशस्वी वाटचाल करताना सामाजिक सामाजिक बांधिलकी, त्याचबरोबर गोरगरिबांना विविध प्रकारची मदत अशा स्वरूपाचं सामाजिक कार्यसुद्धा या उद्योग समूहाच्या माध्यमातून भांड परिवार आणि त्यांचे सर्व सहकारी या ठिकाणी उत्तम रीतीने करत आहे. आणि त्या निमित्ताने आज या ठिकाणी या दिनदर्शिकेच्या प्रकाशन सोहळ्याच्या निमित्ताने या भांड परिवाराला आणि त्यांच्या चैतन्य उद्योग समूहाला आम्ही अनंत शुभेच्छा या ठिकाणी व्यक्त करतो. भगवंताच्या कृपेनं त्यांचा हा उद्योग यशस्वीतेच्या शिखरावर जावो आणि त्यांच्याद्वारा उद्योगाच्या यशस्वीतेबरोबर समाजाची चांगल्या प्रकारची सेवा घडो अशी सद्भावना या निमित्ताने या ठिकाणी व्यक्त करतो.
चैतन्य दिनदर्शिकाचं प्रकाशन आदरणीय हरिभक्त परायण पांडुरंगिरीजी महाराज वावीकर यांच्या शुभ हस्ते संपन्न होत आहे. यासाठी विशेष उपस्थिती लाभलेले आमचे लाडके खासदार आदरणीय लोखंडे साहेब, त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित चैतन्य उद्योग समूहाचे संस्थापक आमचे मित्र गणेश भांड, त्याचबरोबर उपस्थित सर्वच मान्यवर आणि विशेषतः आमचे सर्व पत्रकार मित्र, सर्वच मान्यवरांमध्ये विशेष उल्लेख करावा असा वाटतो तो म्हणजे सर्व संप्रदायातील महाराज लोकांचा. खरं तर आजचा हा कार्यक्रम माझ्या माहितीप्रमाणे चेअरमन अचानक ठरला. महाराजांची वेळ महत्वाची होती, खासदार साहेब आणि महाराजांची वेळ म्हणजे एक शंका मनातली सगळ्यांची निघावी म्हणून आमचं आधी चर्चा झालेली होती की असा असा कार्यक्रम घेणार आहे, तुम्हाला यावं लागेल. म्हटलं एकशे एक टक्के येणार. आज या निमित्ताने जवळपास साडेआठ वर्षानंतर या प्लांटवर येण्याचा योग आला. काय आमची मैत्री आहे तशीच टिकून राहिली, परंतु काही काही नेते मंडळी सांगतात राजकीय आणि सामाजिक जीवनात काही गोष्टी घडत असतात, त्याच्याकडे फार लक्ष द्यायचं नसतं. त्याप्रमाणे आम्ही काही गोष्टींकडे कानाडोळा करत असतो. या निमित्ताने आज प्रकाशित होत असलेल्या या दिनदर्शिकेसाठी सर्वच चैतन्य उद्योग समूहाला मी माजी नगराध्यक्ष या नात्याने, निवडणुका झाल्या नाहीत त्यामुळं अजून जनतेच्या मनात आम्ही आहोत, त्या हिशोबाने नगर परिषदेच्या वतीने आणि समस्त ग्रामस्थांच्या वतीने, त्याचबरोबर सर्व देवळालीकरांच्या वतीने शुभेच्छा देतो.
माझे मित्र गणेश भांड यांच्या दिनदर्शिकेचं उद्घाटन होत असताना त्यांनी गेली पंधरा वर्ष या भागामध्ये दूध आणि दुधाचे प्रोडक्ट्स केलेले आहेत आणि पाण्याचं आणि शेतकऱ्याला न्याय मिळेल अशी भूमिका त्यांनी सामाजिक काम करत असताना दुधाच्या उत्पादनाने गरजूंना मदत देखील केलेली आहे. मी ह्या दिनदर्शिकेला खासदार म्हणून शुभेच्छा देतो आणि त्यांचं जे विजन आहे ते त्यांच्या आकांक्षा आकांक्षा पूर्ण हो ही शुभेच्छा.
चैतन्य दिनदर्शिकेचे प्रकाशन दोन हजार चोवीसचे हरिभक्त परायण पांडुरंगगिरी महाराज वावीकर व खासदार सदाशिव लोखंडे व तसेच माझे मित्र सतीश पाटील कदम व इतर मान्यवरांच्या हस्ते संपन्न झाले. या ह्या माध्यमातून गेल्या पंधरा वर्षापासून आपण चैतन्य दिनदर्शिकेचे अनेक वेगवेगळ्या मान्यवरांच्या हस्ते दरवर्षी प्रकाशन करीत असतो. तर दोन हजार चोवीसचे प्रकाशन या मान्यवरांच्या हस्ते झालेले आहे. पण आजपर्यंत सामाजिक, धार्मिक, शैक्षणिक क्षेत्रामध्ये चैतन्य उद्योग समूहाने काम केलेले आहे आणि ह्या कामाची पावती म्हणून आम्हाला दरवर्षी या चैतन्य दिनदर्शिकेची मागणी होत असते. आणि ह्या दिनदर्शिकेमध्ये आपले गावातले खंडोबा महाराज यात्रा असेल किंवा बाबुराव महाराज यात्रा असेल, या यात्रेचा सुद्धा या ठिकाणी उल्लेख केला जातो, जेणेकरून हे दिनदर्शिका देवळाली राहुरी फॅक्टरी भागामध्ये जास्त करून जाते आणि आमचे इतर राज्यामध्ये डीलर आहे त्यांच्यापर्यंत सुद्धा ही माहिती पोहोचवली जाते. तसेच पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील हे राज्याचे महसूल मंत्री यांच्या मार्गदर्शनासाठी चैतन्य उद्योग समूहाची भरभराट त्यांच्या माध्यमातून होत आहे. त्याचप्रमाणे या दिनदर्शिकेचे उद्घाटनासाठी आलेले सर्व मान्यवर, दूध उत्पादक, शेतकरी, मित्र परिवार यांचे मी आभार मानतो.
यावेळी साई आदर्श मल्टीस्टेटचे चेअरमन शिवाजीराव कपाळे, आदर्श नागरी पतसंस्थेचे chairman Annasaheb Chauthe, vice chairman Abasaheb Walunj, Bhajpa Deolali Pravara शहराध्यक्ष अजित चव्हाण, सोसायटीचे संचालक सुधीर टिक्कल, शिवसेनेचे संपत जाधव, गंगाधर सांगळे, किशोर मोरे, माजी नगरसेवक भारत शेटे यांसह अनेक मान्यवरांची उपस्थिती होती. तर कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी कानिफनाथ निधीचे मॅनेजर नितीन आढाव, चैतन्य मिल्कचे मॅनेजर मेघानंद चव्हाण, संतोष कुसकर, अबुबकार शेख, रामा गायकवाड, अमोल शिंदे, गणेश खांदे, सुधाकर कदम, शिवाजी वाणी यांसह अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतले. सर्वांचे आभार चैतन्य मिल्कचे चेअरमन गणेश भांड यांनी मानले. कार्यक्रमाचं प्रास्ताविक पत्रकार रफिक शेख यांनी केलं. सुहास जाधव सह Sharad Pacharne, C news Marathi, Rahuri. Nursing क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत O T technician, A N M, G N M हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग, थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या. संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे, मोबाईल चौऱ्याऐंशी अडुसष्ट एक्क्याऐंशी चौसष्ट चाळीस.